भारतीय राजकारणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांचा संबंध नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. संघ स्वयंसेवी संस्था असली तरी भाजपच्या धोरणांवर त्याचा मोठा प्रभाव असल्याचे अनेक राजकीय विश्लेषकांचे मत आहे. भाजपच्या अनेक नेत्यांची राजकीय कारकीर्द संघातूनच सुरू झाली आहे. संघाचे विचार आणि तत्वज्ञान भाजपच्या राजकीय वाटचालीसाठी महत्त्वाचे मानले जातात. याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस मार्चला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या nagpur येथील मुख्यालयाला भेट देणार आहेत. संघ प्रमुख मोहन भागवत आणि इतर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत त्यांच्या महत्त्वपूर्ण चर्चेची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून संघ आणि भाजपामध्ये तणाव निर्माण झाल्याच्या चर्चा होत आहेत. त्यातूनच मोदी आता संघाच्या कार्यालयाला भेट देण्यामागचं कारण काय असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. मोदींनी संघ भेटीसाठी हीच वेळ का निवडली या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात टाइम महाराष्ट्र. पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या nagpur मुख्यालयाला भेट देणार आहेत. मात्र हा दौरा भाजप आणि संघामधील संबंध पूर्वीसारखे घट्ट राहिलेले नसताना होत आहे. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या एका वक्तव्यामुळे संघ आणि भाजपमध्ये तणाव निर्माण झालाय. नड्डा यांनी भाजप स्वबळावर निवडणुका जिंकण्यास सक्षम आहे आणि त्यासाठी संघाच्या मदतीची गरज नाही असे वक्तव्य केले होते. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अपेक्षेपेक्षा खराब कामगिरीमुळे हे विधान पूर्णतः चुकीचे ठरले. काही राज्यांमध्ये भाजपच्या जागा मोठ्या प्रमाणात कमी झाल्या, तर उत्तर प्रदेशमध्ये भाजप समाजवादी पक्षापेक्षाही मागे राहिला. त्यानंतर संघाने कार्यकर्त्यांना पुन्हा मैदानात उतरवले आणि विधानसभा निवडणुकांमध्ये चांगले निकाल मिळवून दिले. दिल्ली निवडणुकीत मिळवलेला यशस्वी प्रतिसाद हेच दाखवतो. मोदी हे गुढीपाडव्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या nagpur मुख्यालयाला भेट देणार आहेत. माधव नेत्र चिकित्सालयाच्या पायाभरणीच्या कार्यक्रमासाठी ते nagpurात असतील. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि nagpurचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार आहेत. मात्र खरा राजकीय केंद्रबिंदू हा संघ प्रमुख मोहन भागवत आणि वरिष्ठ संघ नेत्यांसोबत होणाऱ्या बैठकीला असणार आहे. हा दौरा संघ आणि भाजपमधील संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातोय. दोन हजार चौदा नंतर ही मोदी आणि भागवत यांची तिसरी महत्त्वाची भेट आहे. विशेष म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट देणारे ते देशाचे पहिले पंतप्रधान ठरणार आहेत. यापूर्वी माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या nagpur दौऱ्याचीही मोठी चर्चा झाली होती. या भेटीत नव्या भाजप अध्यक्षाच्या निवडणुकीपासून आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे, भाजप आणि शिवसेनेचे संबंध तसेच nagpurातील राजकीय घडामोडींबाबतही विचारविनिमय होईल असे मानले जाते.
भाजप अध्यक्षपदाच्या गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या निवडणुका हे या भेटीमागचं मुख्य कारण असल्याचं वर्तवलं जात आहे. विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डांना केंद्रात मंत्रिपद मिळाल्यानंतरही अजूनही तेच अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. लोकसभा निवडणुकीला एक वर्ष होऊनही भाजप अध्यक्ष न निवडण्याचं कारण संघ आणि भाजप यांतील संघर्ष असल्याचे म्हटले जाते. संघाच्या भाजपाकडून पूर्ण न होणाऱ्या अटी तसेच संघ आणि भाजपातील मतभेद या सर्व कारणांमुळे अध्यक्षपद रिक्त आहे. यासाठी मोदी यांना आता संघाची मदत घ्यावीच लागेल. पंतप्रधान मोदी यांनी संघभेटीच्या तोंडावर एका पॉडकास्टमध्ये संघाबद्दल सविस्तर प्रतिक्रिया दिली. संघाचं त्यांच्या आयुष्यातील योगदानही त्यांनी नमूद केलं. ते म्हणाले, यंदा संघाच्या स्थापनेला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. जगात आर एस एस पेक्षा मोठा स्वयंसेवक संघ नाही, असे संघाचे कौतुक त्यांनी केले. मोदींची ही भेट संघ आणि भाजपाच्या राजकीय रणनीतीत मोठे बदल घडवू शकतात का? या बैठकीनंतर तरी भाजपला त्यांचा अध्यक्ष मिळेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.